नमस्कार, जय मल्हार. आज एकोणतीस जुलै सबंध महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं, सोलापूर जिल्ह्यातील विविध संघटनांच्या समाज बांधवाच्या वतीनं आम्ही फडणवीस सरकार जे काय आम्हाला च- गेल्या बारा वर्षापूर्वी एस टी आरक्षणाबाबत उपोषण करत असताना बारामतीमध्ये धनगर बांधवांना आम्हाला आ- आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. सर्व सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत आमच्या समाजाला फसवलं, परंतु या सरकारकडनं अपेक्षा असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री, आता दोनदा मुख्यमंत्री झाले असे फडणवीस साहेब प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक आंदोलनकर्त्यांना शब्द देतात की आम्ही आर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करू, परंतु कुठलीही शिफारस सुद्धा आतापर्यंत शासनाने केली नाही. आणि गेल्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा प्रश्न असताना सुद्धा घटनेमध्ये अ, सत्य एक ते सत्तेचाळीस छत्तीसाव्या क्रमांकावर आपल्या धनगराच्या एस टी आरक्षणाचा अ, नमूद केलेला असताना सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी आम्हाला डावललं गेलं. वेळोवेळी आम्ही रास्ता रोको असतील, त्याचबरोबर अनेक मंत्र्यांना आम्ही अ, अ, अनेक इशारे दिले, त्याचबरोबर विखे पाटलांना आम्ही भंडारा देखील फासला, तरी देखील या सरकारला उपोषण असेल, रास्ता रोको असेल किंवा इतर काही आम्ही आंदोलन करून देखील या सरकारला एस टी आरक्षणाचा विसर पडला. म्हणून आज त्यांचा एकोणतीस जुलै एकोणतीस जुलै दोन हजार चौदा रोजी जो शब्द आहे तो वादा आणि नागपूरच्या ठिकाणी देखील आम्हाला शब्द दिला होता की वादा पक्का आहे, नक्की आम्ही या ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी करू, परंतु सरकार आमच्या आरक्षणाबाबत वेळ वेळ काढूपणा, डोळेझाकपणा करत आहे. आधी कुठल्याही अधिवेशनामध्ये आणि कुठल्याही मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आम्हाला स- समाजाला आरक्षण मिळालं नाही. आमच्या एस टी आरक्षणाची मागणी अंमलबजावणी करावी आणि फक्त कुठल्या तरी एखाद्या शहराला नाव देऊन किंवा एखादं स्मारक अ, हे करून किंवा एखाद्या अ, वसतिगृहाला, एखाद्या मेडिकल कॉलेजला नाव देऊन समाजाचा उद्धार होणार नाही. ती आपली अस्मिता होती. अहिल्यादेवींचं नाव दिलं त्याबद्दल आम्ही अ, आभार व्यक्त करतो, परंतु आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो सोडवावा. आणि येणाऱ्या काळामध्ये अ, महाराष्ट्रभर एकोणतीस जुलै हा जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत सबंध धनगर समाज विश्वासघात दिवस आणि अ, व- अ, विश्वासघात दिवस म्हणून आम्ही साजरा करू असं आम्ही समाज बांधवांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडलं जाईल.
आज काय आंदोलन केलं?
आज अ, आम्ही सरकारचा विश्वासघात दिनाची आठवण करण्यासाठी, त्यांना शब्द ज्या दिवशी दिला आहे ते आठवण करण्यासाठी आम्ही गाजर दाखवलं, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केलं. आम्ही ब- जो पवित्र भंडारा लावून या ठिकाणी अ, जी काय आत्तापर्यंत आम्हाला अ, पक्षा सर्व सत्ताधाऱ्यांनी जी काही केळं गाजरं दिली आहे ते आम्ही वाटप केलेले आहे. आणि हीच गाजरं आम्ही अ, फडणवीस असतील किंवा मग मंत्रिमंडळातले सर्व मंत्री असतील यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना गाजराच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये गाजरं आम्ही त्याला गिफ्ट देऊ आणि नक्कीच आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आम्ही
पडळकर साहेब आहेत की हो? तुमचे धनगर
समाजाचे नेते आहेत पडळकर, ते मत- म्हणजे अ, सत्तेत आहेत.
नाही, पडळकर साहेबांनी आतापर्यंत एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी अखेरचा लढा असेल किंवा इतर काही आंदोलनाच्या माध्यमातून जो काही प्रश्न तेवत ठेवलेला आहे आणि तोच प्रश्न आम्ही समाज बांधव सर्व प पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच दत्तामामा भरणे असतील, हे वेळोवेळी प्रश्न मांडतच आहेत. ते त्या प्रश्नाकडे देखील अनेक वेळा सभागृहामध्ये देखील पडळ पड पडळकर साहेबांनी आंदोलन केलेले आहे. परंतु समाज बांधवांचा या ठिकाणी सामाजिक समाज आंदोलन, समाजाची जी भावना आहे ती आम्ही दर्शवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.